Hello friends, businesschi barakhadiच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी CA Arpita Kulkarni आणि आज आपण व्यवसायाच्या एका नवीन प्रश्नावर विचार करणार आहोत आणि बोलणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण बॅलन्स शीट बघितली, त्याचं 6 भागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात आपण ती नीट समजून घेतली. आता याचप्रमाणे व्यवसाय करताना P&L म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट किंवा प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट याचा सुद्धा विचार करावा लागतो आणि ते सुद्धा वाचणं फार महत्वाचं असतं. आजपासून आपण प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट बद्दल बोलणार आहोत पुढच्या काही भागांमध्ये. म्हणजे आपण प्रॉफिट अँड लॉस समजून घेणार आहोत. प्रॉफिट म्हणजे काय, लॉस म्हणजे काय आणि या P&L स्टेटमेंटचा उपयोग व्यवसायासाठी कसा करून घ्यायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. नफा म्हणजे नेमकं काय आणि प्रॉफिट अँड लॉसची ओळख याबद्दल आपण या भागात बोलणार आहोत. आपल्यापैकी बरेच जण व्यवसाय करताय, म्हणजे काही जण दुकान चालवत आहेत, काही जणांचे वर्कशॉप आहेत, काही जण सर्व्हिस बिझनेसमध्ये आहेत. पण महिन्याच्या शेवटी असा प्रश्न पडतो का की शेवटी हातात काय आलं माझ्या, काय नेमका या महिन्याचा हिशोब आहे आणि या महिन्यातलं प्रॉफिट काय झालंय, म्हणजे नफा, तो नफा मोजायचा कसा? तर अगदी सोपं आहे. नफा म्हणजे काय, जेव्हा तुमचं उत्पन्न जास्त आहे आणि त्या उत्पन्नातनं खर्च केल्यानंतर जे काही उरतं त्याला आपण नफा म्हणतो. आणि आता खर्च म्हणजे काय, तर तुम्ही जे काही त्याच्यासाठी प्रोडक्ट्स परचेस केले, रेंट पे केलंय, त्याच्यानंतर पगार दिले किंवा इतर बिझनेससाठी लागणारे खर्च केले, म्हणजे पेट्रोल खर्च किंवा इतर कोणतेही खर्च जे काही केले असतील ते सगळे खर्च म्हणून आपण धरतो. विक्रीतनं आलेला पैसा म्हणजेच तुमचं उत्पन्न. जेव्हा तुमचा खर्च जास्त तेव्हा तुम्हाला तोटा होतो आणि जेव्हा तुमचं उत्पन्न जास्त तेव्हा तुम्हाला नफा होतो. एखाद्या छोट्याशा उदाहरणाने सुरुवात करूया. राहुल सोशल मीडियाचं काम करतो. त्याला दर महिन्याला 5 लाखाची विक्री त्याची होते, म्हणजे सेल्स होतो. आता ही विक्री होण्यासाठी त्याला महिनाभरात वेगवेगळे खर्च येतात, जसे पगार, त्याला ट्रान्सपोर्टचा खर्च आहे, त्या व्यतिरिक्त सॉफ्टवेअरचे खर्च आहेत. हे सगळे खर्च कन्सिडर करून त्याला एकूण जे काही खर्च आहे तो साधारण 2 लाख रुपये असतो. आता त्याचा नफा 5 लाख वजा 2 लाख म्हणजे 3 लाख. हा 3 लाख जो नफा झालाय, हा आकडा जो आहे त्याला प्रॉफिट म्हणतात, किंवा याला दुसरा ह्याचा अर्थ असा आहे की व्यवसायामध्ये तुमची विक्री जास्त किमतीची.
व्यवसायामध्ये तुमची विक्रीची किंमत, व्यवसायामध्ये तुमची विक्री ही तुमच्या खर्चापेक्षा मोठी, म्हणजेच त्याने केलेल्या मेहनतीचा त्याला फायदा झालेला आहे. आता हा नफा फक्त बँक बॅलन्सवरून कळतो का? म्हणजे माझ्या बँकेमध्ये 3 लाख रुपये आहेत तर मला नफा झाला असा अर्थ होतो का? तर नाही, कारण बँकेत 3 लाख रुपये आहेत म्हणजे तुम्हाला 3 लाख रुपयाचं प्रॉफिट नाही झालेलं. बँकेत आलेले पैसे म्हणजे आत्ता तुमची उरलेली रक्कम आहे. आता याच्यातनं काही खर्च सुद्धा असू शकतात जे तुम्हाला करायचे असतील. उदाहरणार्थ तुम्हाला ऑर्डर मिळाली 1 लाखाची पण पैसे अजून आले नाही तरी ती विक्री धरली जाते. किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीचं कॉन्ट्रॅक्टचं 1 लाखाचं पेमेंट करायचंय पण तुम्ही अजून ते केलेलं नाहीये, त्यामुळे बँकेत ती रक्कम दिसत राहते, पण तो आउटफ्लो किंवा इनफ्लो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बँकेमध्ये रक्कम जी शिल्लक आहे ती आणि नफा हे एकच आहे असं म्हणता येत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये एक रिकन्सिलिएशन स्टेटमेंट आपल्याला जोडावं लागतं. मग नफा नेमका समजून कसा घ्यायचा? तर अगदी सोपं आहे, सगळं लिहून ठेवायचं. म्हणजे एखादी छोटी वही किंवा एक्सेल शीट किंवा एखाद्या ऍपचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. दिवसभरात तुम्ही केलेली विक्री आणि दिवसभरात तुमचे झालेले खर्च यांची नोंद करायची. त्यामुळे काय होणार आहे, तर महिन्याच्या शेवटी तुम्हाला समरी लेव्हलला एकूण विक्री आणि एकूण खर्च तोही कॅटेगरी वाईज सापडणार आहे. यातून आणि काय फायदा होणार आहे, तर तुम्ही जर दर महिन्याला अशा शीट्स मेंटेन करत गेलात तर कोणत्या महिन्यात कोणता खर्च वाढतोय, तो का वाढतोय आणि तो कमी करायचा असेल किंवा कमी करायचा का नाही यावर विचार करता येईल आणि निर्णय घेता येईल. आता तुम्ही म्हणाले प्रॉफिट अँड लॉस मध्ये फक्त प्रॉफिट काढायचं का, एवढ्याच त्याचा उपयोग आहे का? तर प्रॉफिट अँड लॉस हे व्यवसायासाठी अतिशय महत्वाचं आहे. का बरं महत्वाचं आहे? तर पहिल्यांदा व्यवसाय करणाऱ्यासाठी का महत्वाचं आहे? कारण हा व्यवसाय तुमचा आहे, त्यामध्ये किती प्रॉफिट होत आहे, खर्च नेमके कुठले होत आहेत आणि कुठे होत आहेत, ते वाढतायत का आणि ते वाढण्यासाठी तुमच्याकडे योग्य कारणं आहेत का, इन्कम तुमचं वाढतंय का आणि ते वाढतंय तरी कसं वाढतंय, म्हणजे तुमच्या समजा इन्कममध्ये काही सीझनल इम्पॅक्ट आहे का, तो आयडेंटिफाय करता येतो, किंवा रिजनल इम्पॅक्ट आहे का, म्हणजे मी आत्ता मुंबईपुरता बिझनेस करते आणि माझा सेल्स वाढतोय, पण मी जर पुणे एक्सपान्शन करायचा मी ठरवलं तर मला ते एक्सपान्शन करता करता येणार आहे का? याशिवाय तुम्ही क्वार्टरली एक्सपान्शन चेक करू शकता. सो प्रॉफिट अँड लॉस तुम्ही तुमच्या पद्धतीने मॅनेजमेंट किंवा ओनर जो कोणी आहे त्यांच्या गरजेप्रमाणे बनवू शकता, ते कस्टमाइज करू शकता.
P&L आणि कोणासाठी उपयुक्त आहे? गुंतवणूकदारांसाठी, म्हणजे जे कोणी या व्यवसायात इन्व्हेस्ट करू इच्छितात आत्ता किंवा यापुढे, त्यांच्यासाठी प्रॉफिट अँड लॉस अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि कोणासाठी उपयोगाचं आहे? बँकांसाठी किंवा गव्हर्नमेंटसाठी, जेव्हा गव्हर्नमेंटच्या कोणत्या स्कीम्सचा तुम्हाला लाभ घ्यायचा असतो किंवा कोणत्याही पद्धतीचं कर्ज घ्यायचं असतं बँकेकडून किंवा गव्हर्नमेंटकडून. हे सोडलं तरी सुद्धा P&L महत्वाचं आहे का? नक्कीच महत्वाचं आहे, कारण P&L तुम्हाला नक्की सांगतं की व्यवसाय कसा सुरू आहे. जर कुठे गडबड असेल तर ती आयडेंटिफाय करण्यासाठी पण P&L तुम्हाला मदत करतं. उदाहरणार्थ, व्यवसायामध्ये विक्री चांगली दिसतीये, पण जर इयर ऑन इयर नफा काढला तर तो कमी होतोय. मग असं का होतंय? कुठले खर्च वाढतायत? रॉ मटेरियलची किंमत वाढतीये, पण त्याच प्रपोर्शनने किंवा त्याचा इम्पॅक्ट घेऊन सेल्स वाढतोय का? किंवा आपण जे काही रॉ मटेरियल घेतोय त्याच्यामध्ये स्क्रॅप वाढलाय का? या गोष्टींचा सगळा लेखाजोखा P&L मध्ये आपल्याला सापडतो. P&L नीट वाचलं तर आपल्या लक्षात येतं की नेमकं करायचंय काय, म्हणजे कोणत्या उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत ज्याच्यामुळे आपण व्यवसायामध्ये योग्य खर्च करू शकू. किमतीत सुधारणा करायची गरज आहे का आणि वेस्टेजवर काही काम करण्याची गरज आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला P&L मध्ये समजतात. मित्रांनो, व्यवसाय चालवणं म्हणजे फक्त नफा किंवा तोटा याच्याकडे लक्ष देणं एवढंच नाहीये, तर त्यातनं योग्य निर्णय घेणंही तितकं महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की खर्च कमी झालाय ना म्हणजे सगळं नीट चाललंय, पण खरं तर खर्च कमी करणं हे उद्देश नाहीये व्यवसायाचं. तर आपला उद्देश व्यवसाय करताना हा असतो की व्यवसायातल्या नेमक्या संधी ओळखणं, आपल्या व्यवसायाचं पोटेन्शियल आयडेंटिफाय करणं आणि या संधींवर काम करणं. म्हणजे एखादा खर्च जरी वाढवावा लागला तरी त्याच्यामध्ये काय पोटेन्शियल आहे, त्याच्यामुळे सेल्स किती वाढणार आहे याचा आपल्याला अनालिसिस करता यायला पाहिजे आणि त्यावरनं निर्णय घेता आला पाहिजे. प्रॉफिट अँड लॉस, नफा आणि तोटा आणि हिशोब हे सगळं करायला मदत करतोच नक्कीच, पण आपण काय कमवतोय, कुठल्या पद्धतीने कमवतो, त्याला काही ट्रेंड्स आहेत का, काही सीझन्स आहेत का, किंवा काही रिजनल इम्पॅक्ट आहे का, आपण कुठे खर्च करतोय, कुठे जास्त होतोय आणि कुठे ऑप्टिमम खर्च होतोय, ह्या सगळ्याचा अभ्यास P&L वरून करता येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवसायाच्या वाढीची शक्यता काय आहे, ती कुठे होणार आहे आणि ते एक्सप्लोर कसं करायचं याबाबतच्या सगळ्या डेटाबेसेस, सगळ्या अनालिसिस P&L मधून करता येतो.
जर तुम्ही दर महिन्याला P&L नीट बघितलं, ते अनालाइज केलं, तर तुम्हाला तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने समजून घेण्यास मदत होते. तुम्ही आतापर्यंत किती प्रगती केली, यापुढे तुम्हाला काय करता येईल याचं स्पष्ट चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. म्हणूनच प्रॉफिट अँड लॉस हे नुसतं कंप्लायन्स किंवा रिपोर्टिंग याचा भाग नाहीये, तर व्यावसायिक म्हणून किंवा डिसिजन मेकर म्हणून प्रॉफिट अँड लॉसचा अनालिसिस करणं अत्यंत महत्वाचं आहे. ते फक्त आकडे नाहीयेत, तर ते एक दिशादर्शक आहेत. आजच्या भागात आपण प्रॉफिट अँड लॉसची नुसती तोंड ओळख करून घेतली. पुढच्या काही भागांमध्ये आपण P&L चे वेगवेगळे सेगमेंट्स डिटेलमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना या पॉडकास्टची लिंक नक्की फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया बिझनेसची बाराखडीच्या पॉडकास्टमध्ये असाच एखादा इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन त्यावर बोलायला. तोपर्यंत धन्यवाद.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.